राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ बुधवार तेरा नोव्हेंबर रोजी राहुरी शहरात माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह कार्यकर्त्यांनी विविध प्रभागात पायी रॅलीच्या माध्यमातून प्रचार फेरी काढण्यात आली. राहुरी शहरातील मतदार नागरिकांनी भाजपा महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचं जोरदार स्वागत केलं. प्रचारात भाजपा कार्यकर्ते व महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी भाजपा राहुरी तालुका अध्यक्ष सुरेशराव बाणकर, दादा पाटील सोनवणे, आर आर तनपुरे, नगराध्यक्ष सत्यजित कदम, उदयसिंह पाटील, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, शिवाजी सागर, शिवसेनेचे अध्यक्ष देवेंद्र लांबे, धनराज गाडे, विलास साळवे, कांतीलाल जगधणे, गणेश खैरे, विज विराज धसाळ, सुभाष गायकवाड, रवींद्र म्हसे, दिलीप जठार, सुनील अनिल आढाव, प्रफुल्ल शेळके, संदीप आढाव, स शरद म्हसे, धनंजय आढाव, अंकुश बर्डे, सागर कल्हापुरे, शंकर कल्हापुरे, सौरभ शिरसाट, भाऊसाहेब पवार आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
आणि रॅली शहरामध्ये काढीत असताना आपण आता प्रत्येकाच्या आपण चेहऱ्यावर जर पाहिलं, एक आनंद आणि एक हसू पाहायला मिळण्याचं काम झालं. काही लोक आपण पाहतो शहरात राहत असल्यामुळे दबाव टाकण्याचा, दमदाटी देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. म्हणून काही लोकांची इच्छा असताना सुद्धा कार्यकर्त्याला कुठल्या प्रकारचा पुढे काही आपल्याला बोलता येत नाही. परंतु सर्वांना मी सांगू इच्छितो का कुठल्या प्रकारच्या दबावाला काही बळी पडण्याचं काही काम करू नका. लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येक जणाला प्रत्येकाची गोष्टीचा तो अधिकार असतो, परंतु त्यांनी आपल्याला धमकी दिली जाते. आता देवळाली आपल्या राहुरीच्या नगरपालिके आता आमच्या हातामध्ये, तुम्ही जर कदाचित एखाद्या वेळेला विरोधी काम केलं, विरोधी प्रचार जर केला तर मग आता तुमच्यावर कारवाई होईल. काहींना सांगितलं का जर कदाचित तुम्ही विरोधामध्ये गेले तर तुमच्यावर आरक्षण टाकलं जाईल. आता तुम्हाला सांगू इच्छितो का आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सगळ्याच्या कृपेने, सगळ्याच्या आशीर्वादाने नक्की आपल्याला तेवीस तारखेचा विजय तर नक्की निश्चितपणे होणार आहे. परंतु हा विजय झाल्यानंतर पुढे आपल्याला नगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यामध्ये आणायची. आणि मग आता एकदा जर महा महायुतीच्या राज्यामध्ये जर सरकार आलं तर विकास काय असतो आपण महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल. कारण आज आपण पाहतो ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली, नगर विकासाचं खातं मिळालं. सत्यजितने सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे. आज नगर आपल्या राहुरी शहरामध्ये जर परिस्थिती जर सांगायची जर म्हणलं तर पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय, येण्याची परिस्थिती काय, शौचालयाची परिस्थिती काय, आणि आपण पाहतो का इतर विकासाच्या कामाची अवस्था काय, ही प्रत्यक्ष आपण पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होतं. आम्ही जर एखादा शब्द बोललो का त्याचाच भांडवल केलं जातं. अक्षयने नुसता दंड पडला. आता आमचा तीन पेड पडून आमचा पहिलवान की आपण माहिती का आमच्या घरामध्ये आलेली आणि आम्हाला त्या क्षेत्राची आवड आहे. आणि जो आता तब्येतीने चांगला असतो, व्यायामाने चांगला असतो, तो दंड ठोपण्याचं काम करतो. आता दंड ठोपण्याचं जर वाईट असतं तर तुम्हाला कधी जोर आहे का कसे काढायचे हे माहित नाही. बैठकी दंड कोणावर ठोपले हे सर्व राहुरीकरांच्या जनतेला ही कल्पना आहे, ही माहिती.
आणि तुम्ही घाबरण्याचं काम अजिबात करू नका. एकदा मताची पेटी बंद होऊ द्या, मग आपल्याला तुम्हाला सांगतो, जो आज दमदाटी हुकुमशाही करीत असाल त्याला आपण त्या पद्धतीनेच उत्तरायचं काम नक्की निश्चितपणे करण्याचं काम करू. एवढाच विश्वास आपल्याला सगळ्यांना देतो आणि.